Hukumachi Rani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मालती ही आलेली असते ती म्हणजे राणीच्या घरी आणि राणीच्या घराच्या इथे येऊन ती खूप मोठा हंगामा करू लागते. कारण आता ती सगळ्यांना सांगू लागते की राणीने चोरी केलेली आहे आणि राणीवर चोरीचा आरोप करते. म्हणू लागते की हिने माझ्या मुलाचं घड्याळ चोरी केलेलं आहे आणि त्यामुळे आता लवकरात लवकर जर घड्याळ सापडलं नाही तर हिला मी तुरुंगात टाकेन, अशी देखील मालती आता धमकी देऊ लागते. आणि मालतीच्या धमकीने आता मात्र इथे जी आपली राणी असते तिच्या घरातले त्यासोबत राणी ही खूप जास्त टेन्शनमध्ये येते. तिला कळतच नसतं की आपल्यासोबत हे नेमकं काय होतंय. ती रडू लागते. परंतु या सगळ्याने आता उर्मिलाला खूप जास्त आनंद झालेला असतो. मालती आता म्हणत असते की लवकरात लवकर मला ते घड्याळ शोधून द्यायचं. तू या सगळ्याचा फायदा घेतेस की माझ्या मुलाचं घड्याळ गायब करून. मला माहिती आहे ते घड्याळ घेऊन तू विकलंसुद्धा असशील आणि तू चोरी करतेस यावर तर माझी पूर्ण गॅरंटी आहे. या सगळ्यावर उर्मिलाला आनंद होत असतो आणि उर्मिला स्वतःला शाबासकी देत असते, कारण हे घड्याळ उर्मिलाकडेच असतं. मालती मात्र आता खूप जास्त आरोप करते आणि म्हणत असते की लवकरात लवकर जर घड्याळ सापडलं नाही तर मी तुझी कंप्लेंट पोलिसात करणार आहे. आणि असं बोलून मालती निघून जाते. तर इकडे मात्र या सगळ्याचा जास्त त्रास होत असतो तो म्हणजे आता राणीच्या आईला. ती खूप जास्त रडत असते. तिला आता वाटत असतं की काय होईल आणि काय नाही. त्यामुळेच आता राणी जी आहे ती रडत असते. राणी आईला म्हणत असते की आई, तू इतका त्रास करून घेऊ नकोस. त्याच वेळेला आता आई म्हणू लागते की काय करू मी, मला त्रास होतोय, तुझ्यावर असं कोणी येऊन चोरीचा आरोप करतंय, मला नाही आवडत आहे हे सगळं. त्यावर राणी आपल्या आईला समजवते आणि आईला म्हणत असते की आई प्लीज तू स्वतःला त्रास करू नको, सगळं काही ठीक होईल. पण आता राणीच्या आईला काळजी लागून राहिलेली असते की राणी आता बाहेर सगळ्यांसोबत कशी जाईल, कशी सामोरी जाईल या सगळ्याला. तर राणी आता टेन्शनमध्ये असतानाच तिला आता गोट्या समजवायला येतो आणि गोट्या जो असतो तो राणीला म्हणत असतो की राणी तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल आणि तू भावा असा नाही आहेस, आपण याबद्दल इंद्रा सरांशी बोलूया, पण तू स्वतःला जास्त त्रास करू नकोस असं देखील आता गोट्या जो आहे तो राणीला सांगू लागतो. आणि आपण असंच इथे रडत बसलो तर या सगळ्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे आता लवकरात लवकर आपण इकडनं निघायला हवं असं देखील आता गोट्या आहे तो सांगू लागतो. गोट्याचं म्हणणं ऐकून राणी लगेच आपली सायकल नीट ठेवते आणि त्यानंतर ती जायला निघते.
तर इकडे मात्र लोडिंग डिपार्टमेंटमध्ये अजूनही आपली राणी आलेली नाही ही चर्चा होत असते. कारण राणी असली की सगळं काम एकदम झटक्यात होत असतं, कारण राणीकडे तशा आयडियासुद्धा असतात. पण आता ह्या लोकांना काम करण्याची एक कल्पनासुद्धा येत नसते आणि म्हणूनच त्यांना आता खूप जास्त टेन्शन आलेलं असतं की आता हे काम पटकन कसं संपवायचं, कारण त्यांच्याकडे वेळ कमी उरलेला असतो आणि त्यामुळेच आता त्या कामगारांमध्ये चर्चा होत असते. आता जर राणी आली असती तर राणीने नक्कीच आपल्याला एक दिमाग दिला असता आणि आपल्याला एक आयडियासुद्धा दिली असती कसं हे सगळं पटापट करायचं ह्याची. तेवढ्यातच आता इंद्रा तिथे आलेला असतो. इंद्रा तिथे आल्यानंतर म्हणत असतो की काय गडबड चालली आहे आणि इतक्या कामाला आराम कशाला चालला आहे, पटापट कामं करा, खूपच स्लो काम चाललेलं दिसते तुमचं. त्यावर कवळे आता म्हणत असतो ते काय आहे ना, राणी मॅडम आल्या नाहीयेत. राणीचं नाव ऐकताच आता लगेचच इकडे मात्र लगेचच रतन त्याला म्हणत असतो की मूर्खा, काय बडबडतोयस तू, कशाला काय बोलतोयस. तर आता इंद्रा म्हणत असतो राणी आली नाहीये म्हणजे राणी अजूनही कामावर आली नाहीये का? तर आता कवळे म्हणतो नाही, म्हणूनच तर आमचं काम हळूहळू चाललेलं आहे, पण आता तुमचं काम पटापट करायचं, जरा देखील कामामध्ये वेळ लावायचा नाही असं इंद्रा बोलतो आणि तिकडनं जायला निघतो. इकडे मात्र विक्रांत आता भेटायला आलेला असतो तो म्हणजे त्या गजाभाऊला आणि कमलाक्काला. कमलाक्का चाळीमध्ये घडलेली घटना जशा तशी आता विक्रांतला सांगू लागते. त्याचबरोबर गजाभाऊ देखील त्याला एकदम चांगलं नाटकाचं स्वरूप देऊन सगळं काही मालती मॅडमने म्हटलेलं चोरीचे आरोप वगैरे हे सगळं काही सांगून हसू लागतो. विक्रांतला तर हे सगळं ऐकून आनंदच होतो. विक्रांत आता सांगू लागतो की अजूनच यांच्यामध्ये भांडणं लागली पाहिजेत, काही झालं तरी ते घड्याळ सापडणार नाही याची काळजी तर आहेच, परंतु तुम्ही आता तिच्या मनात असं काहीतरी निर्माण करा ना की तिने काम सोडायला हवं, तिच्यावर अशी बळजबरी करा ती वैतागायला हवी, असं देखील विक्रांत आता बोलू लागतो. विक्रांतचं हे सगळं म्हणणं आता ह्यांना पटत असतं आणि त्यामुळेच आता त्या खूप जास्त खुश असतात आणि ते आता म्हणत असतात की हो सर, तुम्ही सांगताय ना तसं आम्ही सगळंच करतो. त्यावर विक्रांत त्या सगळ्यांना आदेश देऊ लागतो. विक्रांतचे आदेश ऐकून आता ती लोकं पुढचं प्लॅनिंग देखील करतात आणि त्यांना आता कळून चुकलेलं असतं, जसं की आपण सरांनी सांगितले तसंच वागायचं. राणी आणि गोट्या आता कामाला जायला निघालेले असतात. गेटवर येऊन पाहतात तर काय, गेटवर आता चोरीची पाटी लागलेली असते, म्हणजेच राणी चोर आहे अशी पाटी लागलेली बघून आता राणीला आश्चर्य वाटतं. राणीला धक्काच बसतो.
कारण राणीला असं वाटत असतं की जे काही झालेलं आहे ते तेवढ्यापुरती मर्यादित असेल, म्हणजे चाळीपुरती. पण आता ती गोष्ट इथे कंपनीपर्यंत सुद्धा पोचलेली असते आणि म्हणूनच ती जेव्हा चोरीचा तो बॅनर वाचते तेव्हा तिला खूप जास्त राग येतो आणि ती आता तो बॅनर फाडायला जाणार तितक्यातच गोट्या तिथे जातो आणि गोट्या म्हणत असतो की तू काळजी करू नकोस, आपण आहोत तुझ्यासोबत आणि आपण आहे ना लवकरात लवकर याबद्दल इंद्रा सरांशी बोलूया, त्यामुळे तू काळजी करू नकोस असं देखील तो तिला बोलू लागतो. त्यानंतर राणीला खूप जास्त वाईट वाटत असतं की सगळीजणं आता आपल्याला चोर म्हणून हिनावतायत, बाहेर आपलं काय नाव राहिलेलं आहे. राणीला गोठ्या समजावून पुन्हा एकदा दोघंही जण आता कामावर जायला तयार होतात. राणी ही खूप जास्त रडत असते. त्याच वेळेला आता राणी खूप जास्त रडत असतानाच आता दोघंही जण पुन्हा एकदा कामाला जायला निघतात. कामाला गेल्यावर पुढे सुद्धा पाहिलं तर तिथे सुद्धा एक मोठा बॅनर लावलेला असतो की राणी चोर आहे म्हणून. पुन्हा एकदा तो नवीन बॅनर बघून आता तिला खूप जास्त रडू येतं. ती कुठेतरी सगळं काही विसरून पुन्हा एकदा उभा राहायला जात असते, परंतु ते सगळे बॅनर बघून तिच्या मनात खूप जास्त कालवाकालव होत असतो. आता पुढे जाऊन ती बघते तर काय, तिथे लिहिलेलं असतं की चोरांपासून सावधान. हे सगळं करायचं काम गजाभाऊ आणि कमलाक्काने केलेलं असतं आणि त्यामुळे आता खूप जास्त राग जो आहे तो खरं तर राणीला येत असतो. पण राणीला आता स्वतःला सिद्ध करावं लागणार असतं. तेवढ्यात तिथे गजाभाऊ आणि कमलाक्का हसत हसत येतात आणि त्यानंतर आता गजाभाऊ आणि कमला आता लगेचच आपल्या राणीवर आरोप करू लागतात आणि राणी बिचारी शांतपणे ऐकत असते. इतके दिवस राणी सगळ्यांनाच बोलत होती, पण आज राणीकडे बोलण्यासाठी काहीच ऑप्शन उरलेला नसतो, कारण मालतीने राणीला चोर म्हणून सिद्ध केलेलं असतं आणि सगळ्यांच्याच मनात आता राणीची प्रतिमा एक चोर म्हणून झालेली असते. त्यामुळे कमलाक्का त्यासोबत गजाभाऊ खूप काही राणीला सुनावतात आणि आता तू चोर आहेस आणि तू काय करणार आहेस पुढे हे सुद्धा माहिती आहे, त्यामुळे तुझ्यापासून सावधान राहायला लागेल असं देखील काही सदे म्हणू लागतात. त्याच वेळेला आता कमलाक्का देखील तोंड पाडून मुद्दामून काही ना काही आता ज्या वेळेला राणीला त्रास होईल असं बोलत असते, कारण विक्रांतनेच तसं त्यांना आदेश दिलेले असतात. हे सगळं बघूनच आता राणीला रडू येतं. राणी बिचारी आधीच खचलेली असते, त्यातच आता हे सगळं काही लोकं बोलतात, त्यामुळे अजूनच तिला त्रास होत असतो. एकतर तिला कामावर यायला उशीर झालेला असतो, तर आता गजाभाऊ हे सगळं बोलून हसत असतो म्हणून गोट्याला राग येतो. गोट्या आता गजाभाऊला बोलतो की तुम्ही काही बोलू नका, तुम्हाला या सगळ्याबद्दल काहीच माहीत नाही आहे ना, अजून हा आरोप सिद्ध झालेला नाही आहे.
काही झालं तरी राणी हे सगळं सिद्ध करेल, तेव्हा बघा तुम्ही कसे तोंड पाडून गप्प बसाल ते, असं देखील गोट्या आता बोलून भडकवू लागतो. तर त्यावर आता गजाभाऊ जो असतो तो मात्र आता लगेचच बोलू लागतो की राणीला की बघ, तुझ्यासोबत ही नेहमी काजळाची डबी घेऊन जी फिरतेस ना, त्याला तोंड बंद ठेवायला सांग, त्याचं झाकण नेहमीच बंद ठेव, मध्ये मध्ये उघडत असतं. त्यानंतर आता राणी जी आहे ती गोठ्याला शांत करते आणि गोट्याला म्हणत असते की उगाच याच्या नादाला लागून भांडणं वाढवू नकोस. तर आता गजाभाऊला गोठ्या चांगलीच वॉर्निंग देतो आणि म्हणत असतो की पुन्हा राणीला जर काही बोलण्याचा प्रयत्न केलात ना तर माझ्याशी गाठ आहे. असं बोलल्यानंतर राणी आता गोठ्याला थांबवते आणि गोठ्याला म्हणते की जाऊ दे, कोणाकडे लक्ष देऊ नकोस, आपण जाऊया. आणि असं बोलून ती आता गोट्याला घेऊन जात असते. गोट्याला ती म्हणत असते की हे सगळं सगळेजण मुद्दामून करतायत, पण आताच मी जाऊन सरांसोबत बोलून येते, असं देखील राणी आता गोट्याला सांगू लागते. तर इकडे मात्र आता घरात राणीची आई खूप जास्त रडत असते आणि तिला आता या सगळ्याचा खूप जास्त त्रास झालेला असतो. तर बापू तिथे येतात आणि बापू देखील आईला समजवू लागतात. बापू बोलत असतात की तुम्ही कशाला स्वतःला इतका त्रास करून घेताय. त्यावर आई सांगू लागतात की काय बोलू मी, मला कळतच नाही आहे, कारण आपल्या राणीवर कसे आरोप केले त्या मॅडमनी, कारण त्या ऐकायला सुद्धा तयार नव्हत्यात. आता मी तुम्हाला सांगत होते की त्या फॅक्टरीमध्ये काम करायला नको, पण तुम्ही आणि तुमच्या लेकीने माझं ऐकलं का नाही? तुम्हाला त्या फॅक्टरीमध्येच काम करायचं होतं आणि तुम्ही तुमच्या मुलीलासुद्धा तिथेच काम करायला पाठवलं. आता येथे इंद्रा काम करत असताना राणी आलेली असते आणि राणीला इंद्राशी बोलायचं असतं. इंद्रा राणीला म्हणतो की तुम्हाला यायला आज इतका उशीर का झाला? त्यावर राणी बोलू लागते की घरात एका थोडा प्रॉब्लेम झाला होता. इंद्रा म्हणत असतो की ही नेहमीचीच कारणं झाली तुमची, दुसरं काहीतरी नवीन मला सांगा. त्यावर इंद्राला राणी सांगू लागते की सर प्लीज समजून घ्या ना, खरं तर मालती काकू आल्या होत्या आणि मालती आली होती हे ऐकल्यानंतर आता इंद्राला धक्का बसतो. इंद्रा विचारतो की कशाला मालती म्हणजेच माझी मॉम का आली होती? त्यावर तुमचं घड्याळ खरं तर गायब झालं आहे, त्याचे आरोप करण्यासाठी त्या माझ्यावर आल्या होत्या आणि त्यांनी माझ्यावर चोरीचा आरोप केला आहे. तर प्लीज मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे की खरंच मी ते घड्याळ चोरलं आहे का? कारण ते घड्याळ तुम्ही मला सांभाळायला ठेवायला दिलं होतं, पण ते घड्याळ माझ्याकडनं कुठे गेलं ते मला कळलं नाही. पण सर ते घड्याळ मी चोरलेलं नाही आहे, यावर तर तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? प्लीज मला सर तुमच्याकडनं उत्तर हवं आहे. त्यावर आता इंद्रा काहीच बोलत नाही, इंद्रा शांत असतो. त्यामुळे आता खूप जास्त राणीला धक्का बसतो. तर इकडे मात्र आई रडत असताना बापू तिला समजावत असतात आणि तू या सगळ्याचा त्रास करून घेऊ नको, यावर काहीतरी मार्ग निघेल आणि आपली राणी या सगळ्यावर नक्कीच मार्ग काढेल, कारण तिची या सगळ्यामध्ये काहीच चूक नाही आहे, असं देखील आता बापू आईंना सांगून समजावू लागतात. परंतु आता राणी बिचारी ती कशी सगळ्यांना तोंड देत असेल कळतच नाही आहे मला.
तर इकडे मात्र राणीने विचारल्यानंतर इंद्रा काहीच बोलत नाही. तर इंद्राला राणी म्हणत असते की सर काय झालं आहे, तुम्ही काहीच का बोलत नाही? त्यावर मात्र इंद्रा म्हणत असतो की माझ्या शांततेचा अर्थ तुला कळला नाही का? म्हणजेच मला हे म्हणायचं आहे की काही झालं तरीसुद्धा मी माझ्या आईवरच विश्वास ठेवणार आणि आईच्याच साथीने मी तुलासुद्धा म्हणतो आहे की तू नक्कीच काहीतरी हे केलं असशील, त्याशिवाय माझी आई तुला हे सगळं बोलणार नाही, असं देखील आता इंद्रा राणीला बोलतो. त्यावर राणीला धक्काच बसतो, कारण तिला ही अपेक्षित उत्तर नव्हतं इंद्राकडनं. त्यामुळे ती आता तिकडनं जायला निघते. त्यानंतर झालेला प्रकार ती गोट्याला सांगते. गोट्याला जेव्हा हे सगळं कळतं तेव्हा गोट्याला सुद्धा धक्का बसतो. गोट्या आता राणीला म्हणत असतो की सरांकडनं मला ही अपेक्षा नव्हती, सर असं काही बोलतील असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. त्यावर राणी म्हणते की हो, मलासुद्धा तसंच वाटलं होतं की सर माझ्यावर विश्वास ठेवतील, पण सरांनीसुद्धा मॅडमची साथ दिलेली आहे. त्यावर आता गोट्या जो असतो तो राणीला सांगू लागतो की आपण एक काम करायचं का, आपण सेम टू सेम घड्याळ सरांना देऊन द्यायचं का? त्यावर आता राणी म्हणत असते की तुला काय वेड लागले का, ते सेम टू सेम घड्याळ कसं काय भेटणार, आणि तसंही भेटलं तरी त्यांना कळणार नाही का हे घड्याळ खोटं आहे ते, कारण ते गिफ्ट त्यांना त्यांच्या आईने दिलेलं आहे, त्यांच्या काही आठवणी आहेत आणि आपण हे कसं काय करू शकतो, असं देखील आता राणी जी आहे ती बोलू लागते. त्यावर गोट्या म्हणतो की बघ आता जे काही चाललंय ना त्याच्याने माझं खरंच डोकं नाही काम करत आहे. मला वाटलेलं या सगळ्यांमध्ये निदान सर तरी आधार देतील, पण सरांनी सुद्धा आपल्याला आधार नाही दिलाय म्हटल्यावर मला सुद्धा काहीच कळत नाही आहे. त्यामुळे आता ती खूप जास्त विचार करू लागते. त्यावर आता ती म्हणते जाऊ दे, हा विचार करत बसलो ना तर काहीच होणार नाही, आपण आहे ना कामाला लागूया, त्याशिवाय आपलं काम होणार नाही आहे. असं बोलून आता राणी कामाला लागते. तर गोट्यासुद्धा म्हणतो चल मी सुद्धा माझ्या कामाला लागतो, जास्त विचार करत बसलो तर हातातली कामं तशीच राहतील आणि पुन्हा ओरडा मिळेल, कारण का आज ओव्हरटाईमसुद्धा मला करायचा आहे, असं आता राणी बोलू लागते. कारण यायलाच आज खूप जास्त उशीर झाला होता, सरांनी तशी वॉर्निंगच मला दिली आहे. हे ऐकल्यानंतर आता गोट्या देखील आपल्या कामाला जातो, परंतु राणीला खूप जास्त टेन्शन असतं, तिला कळत नसतं की आता काय करावं. तरीसुद्धा ती आता आपल्या कामाला लागते, कारण त्याच विचारात राहिली तर कोणतीही कामं होणार नाहीत हे सुद्धा राणीला माहिती असतं. त्यामुळे आता राणी निमूटपणे आपली कामं करू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो घरात खूप मोठा राडा होत असतो. त्याच वेळेला मालती म्हणत असते की त्या मुलीनेच चोरी केलेली आहे हे मला पूर्णपणे माहिती आहे, परंतु आता इंद्राचे बाबा हे सगळं मानायला तयार नसतात. ते खरं तर आपल्या राणीच्या बाजूने असतात. त्यामुळे आता जे जर घड्याळ मिळालं नाही तर त्या मुलीची मी तक्रार करणार आहे असं देखील आता ती म्हणू लागते.
जेव्हा ती हे सगळं काही बोलते तेव्हा मात्र आता खूप जास्त मोठा धक्का जो आहे तो बाबांना बसलेला असतो आणि ते म्हणत असतात की मला सुद्धा बघायचं आहे तू कशी पोलिसात जाते आणि नेमकं काय काय करते, मग मी कसा त्या मुलीच्या पाठीशी उभा राहतो हे बघच, असं देखील आता ते बोलू लागतात. त्यामुळे आता नेमकं मालिकेत पुढे काय होतं हे जाणून घेणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. Bye bye.